सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर येथे सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. सरुडकर यांची मशाल घराघरात पोहोचवा, गणपतराव पाटील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयसिंगपूर येथे गुरुवारी झाले. दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील व माजी आमदार उल्हास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यालयाचे उद्घाटन झाले. स्वागत अमरसिंह निकम यांनी तर प्रास्ताविक माजी नगरसेवक अशोकराव कोळेकर यांनी केले. गणपतराव पाटील म्हणाले, जयसिंगपूर शहर परिसरात काँग्रेस भक्कमपणे उभी आहे. काँग्रेसने नेहमीच पुरोगामी विचार जोपासला आहे. स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांनी जयसिंगपुरात काँग्रेसला चांगले वातावरण निर्माण करून दिले. त्यामुळे आजही या ठिकाणी काँग्रेसला अनुकूल वातावरण निर्मिती दिसून येते. काँग्रेसने समन्वयातून तोडगा काढला आहे. आजपर्यंतच्या निवडणुका काँग्रेसने मित्रपक्षाला सोबत घेऊन लढवून जिंकल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना भरघोस मताधिक्य मिळण्यासाठी घराघरात मशाल पोहोचवण्याचे काम जोमाने करावे, असे आवाहनही गणपतराव पाटील यांनी केले. या प्रसंगी माजी आमदार उल्हास पाटील, रमेश शिंदे, सुदर्शन कदम, युनुस बागवान, राजू चुडाप्पा, मंगलताई चव्हाण आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सर्जेराव शिंदे, अनंत धनवडे, माजी नगराध्यक्ष सुभाष भोजने, माजी नगराध्यक्ष अनिता कोळेकर, बंडा मिनियार, इलाई बांदार, माजी नगरसेवक युनुस डांगे, मुसा डांगे, संजय पाटील कोथळीकर, नितीन बागे, प्रकाश दायंगडे, रणजितसिंह पाटील, हसन देसाई, चंद्रकांत निशानदार, मुसा काजी, वीरेंद्रसिंह निकम, दत्त कारखान्याचे संचालक दरगू गावडे, दिलीप पाटील कोथळीकर, संजय चौगले, मियालाल शेख, राजू स्वामी, राजू कोळेकर, राजू हरळीकर, मधुकर माळी, सुभाष खैरे, स्वप्नील कांबळे, संदीप पोपळकर, चंगेज खान पठाण, वैभव उगळे, मधुकर पाटील, साजिदा घोरी, बीजी माने, आदम मुजावर, युनुस बागवान, रघुनाथ देशिंगे, महादेव राजमाने, पराग पाटील, जुबेर शेख, मधुकर ढाले, दिलीप तुपे, प्रकाश देसाई, कैलास काळे, श्रीपती सावंत, राजेश सानेकोप, अनिल माने, ॲडव्होकेट संभाजीराव जाधव, तानाजीराव जाधव यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते उपस्थित होते. तेजस कुराडे यांनी आभार मानले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.